नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत. गेले काही दिवसापासून रोज एक धक्का तंत्र वापरलं जात आहे. रोज पेपरला येतं की माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना कोकणामध्ये धक्का, यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये धक्का, असं रोजच्या रोज बातम्या येत लागलेल्या आहेत. तेच आपण बघायचं आहे की असे धक्के का त्यांना मिळत आहेत म्हणजे कुंडलीच्याद्वारे आणि कुठंपर्यंत मिळणार आहेत ह्याचा आपण अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यावरती उपाय काय हे सुद्धा बघायचं आहे. त्यांची कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे. 27 जुलै 1960 साली त्यांचा जन्म झाला, मुंबईमध्ये झाला. सकाळी 10:40 झाला. कन्या लग्नाची कुंडली आहे. कन्या लग्न, त्यानंतर धनु राशीमध्ये शनी 21 अंशावर आहे. धनु राशीत गुरु 1 अंशावरती आहे, म्हणजे गुरु हा मूळ नक्षत्रामध्ये त्यांचा कुंडलीमध्ये आहे. कुंभ राशीमध्ये केतू आहे. वृषभ राशीमध्ये मंगळ 3 अंशावरती आहे. मिथुन राशीमध्ये बुध आहे. कर्मस्थानामध्ये मिथुन राशीमध्ये बुध आहे. म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये एक मला पॉझिटिव्ह ही एक गोष्ट दिसते की कर्मस्थान हे जर तुम्ही बुद्धिचातुर्याने जर तुम्ही वापर केला तर तुमचं कर्मस्थान हे त्यांचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कर्मस्थान हे चांगल्या पद्धतीनं कार्यरत होऊ शकतं. बुद्धीचा वापर केला पाहिजे. त्यानंतर कर्क राशीमध्ये रवी, शुक्र आणि हर्षल कुंडलीमध्ये आहेत, म्हणजे 11व्या स्थानामध्ये आहेत. आणि सिंह राशीमध्ये राहू, चंद्र आणि प्लुटो आहेत. आपल्याला माहिती आहे की 5 अंकामध्ये चंद्र आहे, त्याच्यामुळे त्यांची रास सिंह आहे आणि पूर्वा नक्षत्र आहे. सध्याचं ग्रहमान आपण जर बघायला गेलो तर मंगळ हा 23 अंशावरती आहे. म्हणजे जो आतापर्यंत मंगळ वक्री होता तो आता 2च दिवसापूर्वी मार्गी झालेला आहे आणि तो मिथुन राशीमध्ये सध्या आहे, म्हणजे तो शत्रू राशीमध्ये आहे. आणि जर आपण या ठिकाणी बघितलं तर दशम स्थानामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ म्हणजे शत्रू स्थानामध्ये मंगळ आत्ता गोचरीने आलेला आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा तो कर्क राशीमध्ये असणार आहे. त्याच्याबरोबर मीन राशीमध्ये म्हणजे सप्तम स्थानामध्ये राहू आणि शुक्र हे सध्या कुंडलीमध्ये आहेत गोचरीप्रमाणे. सप्तम स्थान हे प्रतिस्पर्ध्याचं स्थान हे बघितलं जातं आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रतिस्पर्धी जे जे त्यांचे आहेत ते सगळे सत्तेच्या मागं लागलेले आहेत. आणि सत्तेच्या मागं म्हणजे काय, शुक्र हा भोगी असा ग्रह आहे आणि राहू हा सुद्धा त्याला सपोर्ट करणारा असा ग्रह आहे. आणि हे प्रतिस्पर्ध्याच्या स्थानामध्ये असल्यामुळे राहू आणि शुक्र सगळे जे काही प्रतिस्पर्धी आहेत, भौतिक सुखाच्या मागं लागलेले, सत्तेच्या मागं लागलेले आणि त्याच्या मागून धावणारे असे योग त्यांच्या कुंडलीमध्ये बनत आहेत. त्यामुळे थोपवायचं कसं आहे, मिथुन राशीमध्ये जो बुध आणि मंगळ, जो बुध हा चांगला आहे आणि मिथुन राशीत सध्या जो मंगळ चालू आहे, तर यांनी काय केलं पाहिजे, संघटना कशा पद्धतीनं पुन्हा एकदा सगळे एकत्र कसे येतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर नक्की त्यांना याच्यामध्ये यश मिळू शकेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे ग्रहमान आहे हे साधारण जूनपर्यंत साधारण अशा पद्धतीचं ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये अनिष्ट आहे. तर साधारण जूनपर्यंत तरी गळती जास्त लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. असं जे नेहमी म्हटलं जातं की ज्यांना जाणार आहे ते जाऊ देत, थोडंसं वाक्य मागं घ्यायला पाहिजे आणि पुन्हा एकदा पहिल्यापासून संघटना स्थापन कशी होईल, सगळ्यांची म्हणजे संघटना कसे सगळे नेते मंडळी जे आहेत ते एकजूट कसे राहतील याचा प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे. आणि जून महिन्यापर्यंत थोडा धोका त्यांना म्हणजे फुटण्यामागे त्यांचे जे नेते मंडळी आहेत ते फुटण्यामागे त्यांना ती भीती या ठिकाणी मात्र अधोरेखित या ठिकाणी होत आहे. आणि उपाय तर काय करायचा आहे म्हणजे अध्यात्माच्या दृष्टीने जर सांगायला गेलं, मी आता ज्या गोष्टी सांगितल्या काही गोष्टी प्रॅक्टिकल सांगितल्या. मंगळ हा सध्या त्यांच्या कुंडलीमध्ये अनिष्ट ग्रह आहे, तर गणपतीचं जर आपण आराधना केली अशा व्यक्तींनी किंवा जर कोणाच्या कुंडलीमध्ये असे योग होत असतील तर त्यांनी गणपतीची आराधना करायची आहे. रोजच्या रोज अथर्वशीर्ष संकटनाशन स्तोत्र रोज म्हणायचं आहे आणि ऐकायचं सुद्धा आहे, जास्तीत जास्त वेळा म्हणायचं आहे. जमलंच तर अष्टविनायक यात्रा जर केली तर नक्कीच जो काही सध्या निगेटिव्हिटी मंगळ ग्रहाची पसरलेली आहे ती नक्कीच कमी व्हायला मदत होणार आहे. आजपासूनच गणपतीची आराधना सुद्धा जनरल लोकांनी चालू केली पाहिजे, कारण प्रत्येकाच्याच कुंडलीमध्ये मिथुन राशीमध्ये मंगळ आहे. एक चांगली गोष्ट आहे की जो वक्री होता तो आता मार्गी होत आहे, परंतु तो मिथुन राशीमध्ये आणि कर्क राशीमध्ये साधारण मे ते जून महिन्यापर्यंत राहणार हा आहेच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, लगेच करून टाका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवर. नमस्कार.